टीमचा खेळाडू मागच्या मॅचचा सामनावीर ठरलाय कमलाकरला. आठ बॉल मध्ये बावीस धावांची बादारी पारी केलेला आहे. कमलाकरला विनंती करेन आपण या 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 सामन्याचा सामनावीर आपण घेऊन जा. कुंभे रायकरपाडा टीमचा कमलाकर आपण या या सामन्याचा सामनावीर घेऊन जा. त्यातपूर्वी जाऊया मॅच मध्ये जिथे खूप चांगला सामना आपण पाहतोय मित्रांनो. एका साईडला विचार केला तर आर्यना प्राइजेस लाडिवली तर दुसऱ्या साईडला सार्थक आणि या दियांश इलेव्हन कळंबोली या दोन टीम मध्ये एक महायुद्ध पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही. या चला सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल तर झाली. या आता हंपर आपण वाट कशाची पाहताय, गेम ऑन लगेच करा आणि या लगेच स्पीडअप टेपा, मॅच देखील लगेच कंटिन्यू चालू करा. अडखीचा गुरुदादा थोरविया गणे गावचे खूप चांगले व्यक्तिमत्व. षटकार हॅट्रिकसाठी दीड हजार रुपयाचं कॅश प्राईज आहेच. कुठल्याही खेळाडूने मारो दीड हजार रुपये घेऊन जा. गणेश दादा थोरबिया गणेगावचे खूप चांगले व्यक्तिमत्व. इथे गेम ऑन, पहिला बॉल आणि पहिल्या बॉल वरती या श्री गणेशा खातं ओपन केलं जात आहे. आपण पाहू शकाल सार्थक दियांश इलेव्हन कळंबोली टीमची एक धाव. गोलंदाज मार्गवरती आपण पाहतोय राहुल राहुल गोलंदाज मार्गवरती आपण पाहतोय. चांगली मॅच, चांगली मॅच मित्रांनो आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये ज्ञानेश्वर आणि या समीर अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. ज्ञानेश्वर आणि या समीर अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. चांगला बॉल इथे राहिलाय. यावेळेस अजून एक चांगला बॉल, क्षेत्ररक्षण कमालीचं राहिलं इथे आणि बघता बघता या बॉलवरती घेतली जाईल एक सिंगल धाव आणि एका सिंगल धावेच्या मदतीने या धावा धाव फलकावरती जोडल्या जातील दोन धावा. पहिली ओव्हर चालू आहे आणि पहिल्या ओव्हरमध्ये किती धावा बनवल्या जातील पाहावा लागेल कळंबोली टीम कडनं. रिव्हर्सचा टर्न सक्सेसफुल झालं नाही या. लगी तो आधी नाही तो बर्बादी. आबास तू बॉल हुका हुका ना आता हंपर का व्हाईट मागाय सुरुवात कर.
नाही, अंपर ना ओके काम केलं का बस. याला सांगता भाजीत भाजी मेथीची आणि बायको करा प्रीतीची. आता तुटून ये धावलं गडी या जाऊ. चला स्पीडअप ठेवा लगेच. It is a white आला इथे. थोडासा लेट डिसिजन आला पंचाचा, परंतु चांगला राहिला इथे. आपण पाहू शकाल रिप्लेमध्ये देखील चांगलं डिसिजन पाहायला मिळालं. जाऊया पुन्हा मैदानाच्या आतमध्ये. डावखोरा हाताचा गोलंदाज, त्यावरती आक्रमण, क्षेत्ररक्षक धावतोय धावतोय आणि बॉल निघून जातोय सीमा पार. हा येतोय दर्जेदार चौकार. कळंबोली टीमचा ब्रँडेड चौकार पाहायला मिळालाय. जसा टप्पा पडला तशाच दिशेने जर बॉल सरळ गेला असता ना तर यष्ट्याला जाऊन स्पर्श झाला असता. फलंदाजाला मात्र मैदान सोडावं लागलं असतं, परंतु तसं घडलं नाही. टप्पा पडल्यानंतर उसळी जास्ती पाहायला. ओ हो, रिवर्सचा टँक सक्सेसफुल झालं नाही या. इथे अपील देखील जोरदार पाहायला मिळाली गोलंदाजाकडनं. आणि ते बघता बघता इथे धाव बॅट कट की लेग बायची धाव. Yes thank you, bat कटची धाव. आणि इथे षटक देखील पहिले संपले. पहिल्या षटकानंतर धावा धावफलकावरती जाऊन पोहोचल्यात आठ धावा धावफलकावरती, बिनगडी बाद. ठोकडीच्या Thank you डुजा. चला स्पीडअप करा. आजच्या रात्रीमध्ये पहिल्या फेरीमधील तिसरा सामना आपण पाहतोय. एका साईडला आर्यन प्राइजेस आर्यन एंटरप्राइजेस लालिवली आणि त्याला फाईट करते सार्थक दियांश इलेव्हन कळंबोली. आता बघा कळंबोली टीमचा विचार केला तर स्वतःचं होम ग्राउंड आहे. या होम ग्राउंडवरती किती धावा बढवल्या जातील पाहावा लागेल. इथे पहिल्या अटेनला बॉल स्पर्श झाला नाहीये, मला वाटते दुसऱ्या अटेनला स्पर्श झाला बॅटला. आणि इथे बघता बघता एक चोरटी धाव पाहायला मिळाली. लेग बायची धाव आले इथे नक्कीच. अगदी विचार केला तर मित्रांनो आपण सातत्याने पाहतोय क्रिकेटमध्ये एका एका धावेला महत्व, जर तरला महत्व द्या. आणि या बघता बघता या बॉलवरती एक सिंगल धाव आली आणि धावा धाव फलकावरती जाऊन पोहोचल्यात नऊ धावा धाव फलकावरती. ओ यावेळेस फटका फसलाय, परंतु उंची देखील तितकीच तितकीच ठोकला इथे रामदेव बाबा पतंजली लांबलचक षटकार ठोकडीच्या. चांगला फटका पाहायला मिळाला. त्या फटक्यामध्ये ताकद होती, नजाकत होती. आल्या सहा धावा. पुन्हा एकदा पुन्हा एकदा यावेळेस बॉल निघून जाईल सीमा पार. ठोकला इथे षटकार. काय कमालीची फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय मित्रांनो. आणि अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल, अगदी विचार केला तर आपण पाहू शकाल आमच्या जवळचे मित्र आदरणीय किशोरजी शिंगवा साहेब त्यांच्याकडनं देखील सर्व सहभागी संघांना बेस्ट ऑफ लक आलंय. तसेच आयोजकांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात, मला देखील शुभेच्छा आल्यात. किशोर शिंगवा साहेब आपलं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत. जाऊया मॅच मध्ये, जिथे मॅच देखील तितकीच महत्वाची आहे. मला वाटत कळंबोली वाले बारीक बारीक पोरा येत ना मुकार आली वया का गावातली मॅच आहे म्हणजे काय, त्या जेवली नसत तेव्हा त्या येट येऊन राहिली वया. आता र पार पोरा बिचारी भुकावली वया आणि घरी गेली वया. यांची मॅचच तेवढी लेट ठेवली त्या काय करायचा. जाऊया मॅच मध्ये. ओ यावेळेस हो बेकार कमालीचा फटका, बॉल निघून जाईल सीमा पार. आणि मला वाटतं की षटकार हॅट्रिक झाली की काय? यास नक्कीच.
गुरुनाथ थोरवे साहेबांकडे जे कॅश प्राईज होता बॅक टू बॅक तीन षटकारसाठी दीड हजार रुपयाचं कॅश प्राईज होता, ते मात्र या फलंदाजाला ते कॅश प्राईज इथे मिळलं जातंय. बाग जसं षटकार गेलं त्याच्या कसा कस तीन नोटी आल्या, म्हणजे दीड हजार. ओहो, यावेळेस तर फटका फसलाय. दीड हजाराची कमाई आणि इथे गमावलं काय पाहू शकाल मैदानाच्या आतमध्ये. मैदानाच्या चारी बाजूला टाळ्याचा गजर जल्लोष पाहायला मिळतोय. कॅच आता समीरनं मात्र आपलं दुसरं रूप अवतरण केलंय. तीन बॉलवरती तीन षटकार एक चौकार, दीड हजार रुपयाचं कॅश प्राईज आपल्या खिशामध्ये. नाही ना, तुझं पैसे लायलं तू मटा या झाला काय आता, काय सांगायचं आहे. इथे षटक संपलंय, षटक क्रमांक संपलाय दुसरं आणि धाबा धाव फलकावरती जाऊन पोचले आहेत एकतीस धावा धाव फलकावरती. चला लगेच स्पीडअप ठेवा, तोपर्यंत आपण देऊया डीजे माझाला एक दर्जेदार संधी. हो जाऊया मैदानाच्या आतमध्ये, गोलंदाज मार्गवरती. ओ यावेळेस घडलं काय मैदानाच्या आतमध्ये. Yes, it is a wide, wide plus एक म्हणजे दोन धावा या बॉलवरती. चांगली मॅच, चांगली मॅच आपण पाहतोय मित्रांनो. एक दमदार आयोजन देखील पाहायला मिळतंय. खरं तर विचार केला तर मला वाटतंय पर्व पहिला असेल. यस, नक्कीच पर्व पहिल्यामध्ये एक दमदार आयोजन पाहायला मिळतंय. यस बॉलर आवडं वाईट घालू नको, कारण काय माहित आहे का, अंपरला लांब हात करायला जरा त्रास होतो हा का. अंपर काय सांगा, मोकार म्हटाय तर काय.
येस, जाऊया मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा. ओहो, यावेळेस कमालीचा बॉल आणि बॅटमन जेव्हा व्हाईट बॉल जाईल अंपर पासून दहा फूट लांब र, हात पसरलं तुझ्या छातीत लागला ना मग बेकार काम व्हायचा. बघ तरी तो जवळ गेलाय, तोय केवढा हट्टी आहे देख ना बॅटमन. इथे वाट शॉट, बॉल निघून जाईल सीमा पार. हा येतोय दर्जेदार चौकार. काय रे बॅटमन, हे बॅटीला धर नाही का? धार कमी पडली का? हा पाजैलेली ने बाबा, कांचना घसली का? कर कर ओके मध्ये आता मजबूत धार आली हा का. बॉलर जरा सांभाळून. पिवळी कॅप म्हणजे सगळ्यात बेकार, म्हणजे काय सांगायचं माहिती का, इथे तेरे पिल्ले पिल्ले दात म्हणजे पिवळी कॅप आणि त्याच्या हातामध्ये पाजलेली बॅट. यावेळी चांगला फटका, क्रॉस the line फटका खेचलाय. आपल्या स्वतःच्या होम खेळत असताना ही नाईट रणजी शृंखला स्पर्धा आपण पाहतोय. एक चांगली भागीदारी पाहतोय दोन फलंदाजामध्ये. येस, आणि या सर्वांना विनंती असेल, पडद्याच्या आतमध्ये बसल्या त्यांना सर्वांना विनंती असेल की जेवणाची पंगत इकडे चालू आहे, जेवण करून घेऊन जा. चला या लवकर, शेवटची पंगत आहे, यानंतर पात्र वाढले जाणार नाही. या ओहो, यावेळेस कमालीचा फटका, बॉल निघून जाईल सी मा पार, चौकार ठोकला इथे ठोकडीच्या. काय सांगायचं आहे मित्रांनो, विनंती करेन आपण जी बाउंड्री लाईनचा पट्टा आहे त्याच्या बाहेर बसा. बस, yes, thank you thank you दादा, मंडळी आभारी आहे. ओहो, यावेळेस जलवा फटका, क्षेत्ररक्षक आहे, की ते घडलं काय मैदानाच्या आतमध्ये. क्षेत्ररक्षणाने ही कॅच सोडली की मॅच सोडली ते येणाऱ्या काळमध्ये नक्कीच सांगून जाईल. कारण धावांचा विचार केला तर धावा धावफलकावरती जाऊन पोहोचले आता सेहेचाळीस धावा. आता मला वाटतंय कळंबोली हा संघ हाय स्कोर बनवेल की काय आजच्या रात्रीमध्ये, परंतु बनवावाच लागेल, स्वतःचं होम ग्राउंड आहे. मला वाटतंय अजून तिसरे षटक चालू आहे, अजून तिसरे षटक चालू आहे, म्हणजे अजून येणारे या सहा बॉल शिल्लक असतील. आणि इथे हे सुटले कॅच. ओहो, यावेळेस बघा बॅक टू बॅक दोन कॅचेस सोडल्या आणि दोन फलंदाजाला जीवदान मिळालं. Tata bye bye, yes thank you. म्हणजे षटक क्रमांक संपले तिसरा, षटक क्रमांक संपले तिसरे इथे आणि तीन षटकानंतर धावा धाव फलकावरती जाऊन पोहोचतील अठ्ठेचाळीस धावा, अठ्ठेचाळीस धावा. चला लगेच स्पीडअप ठेवा. आर्यन प्राइजेस इलेव्हन लाडिवली आपण थोडंसं स्पीडअप ठेवा, कारण विचार केला तर सार्थक दियांश इलेव्हन कणबोली हा संघ आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडमध्ये खेळतोय. होम ग्राउंडमध्ये मी बऱ्याच मॅचेस पाहिल्या मित्रांनो, बऱ्याच मॅचेस समालोचकही केला. आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडमध्ये ना तितक्या धावा कोणी बनवत नाही, ते आज कणबोली टीमनं करून दाखवल्यात. तीन षटकामध्ये धावा बनवल्यात अठ्ठेचाळीस धावा. म्हणजे बघा पहिल्या षटकामध्ये आल्या आठ, दुसऱ्या षटकामध्ये आल्या तेवीस आणि तिसऱ्या षटकामध्ये आल्या सतरा धावा. आणि इथे जशी सुरुवात झाली चौथ्या षटकाला तसाच खराब बॉल म्हणजे it is a white हा खराब बॉल पाहायला मिळालाय. गोलंदाज मार्कवरती पाहतोय आपण विशाल, विशाल गोलंदाज ट्रॅक वरती. हाफ टॅकरचा बॉल इथे फटका चांगला, टाटा बाय बाय, निघून जाईल सीमा पार, ठोकला इथे षटकार.
खूप चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. ओहो, यावेळेस नाही बॅट म्हणलं काय खईस बीस येडळला नाही ना, काय सांगायचं नको झाली हिल ते बॉला उपटी घालायला लागला म्हणजे काहीतरी कार्यक्रम ओके झाला. अंपर तू जरा लांब राहा का, तुला जर एक हेडळ लिपटली ना तर मग बेकार काम होईल. यास आलाय चौकार त्या मेन अंपरला हेडळ लिपटली चालेल, पण ते स्क्वेअर लेगच्या अंपरला बाबा नका लिपटू, त्या र एकदम शांत आहे. ओहो, यावेळेस गोलंदाजाला हेडर लिपटली आणि फलंदाज बॅक टू डग आउट. धक्का क्रमांक लागला जातोय पहिला. ठोक डीजे. अनिल, ओहो यावेळेस आ आ आ आ आणि अनिलचा चांगला फटका, चमकार. हाय स्कोर बनवेल की काय, परंतु धावा देखील तितक्याच बनवल्यात मित्रांनो. अजूनही बॉल शिल्लक असतील. खरं तर समीरनं जी फलंदाजी केली ना ती कमालीची राहिली आतापर्यंत. ज्ञानेश्वरने देखील त्याचा भरपूर सपोर्ट दिला, त्याला साथ दिली. इथे अजून एक अजून एक चापट्या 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 शॉट ठोकला इथे षटकार आणि डीजे वाल्या तू देखील ठोक.